पालखी जेव्हा इतर देवांच्या भेटीला जाते तेव्हा कशा पद्धतीने तो सोहळा असतो हे दाखवणारा व्हिडिओ आमची पांगरी गावची ग्रामदेवता आई विठ्ठलादेवी आणि इतर भावकादेवी, ब्राह्मणदेव आणि पावडादेवीच्या भेटीला गेलेला हा व्हिडिओ आपल्यापर्यंत मी दाखवत आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे सर्व अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत राहतील.
तर मित्रांनो, पालखी ब्राह्मण देवाच्या भेटीला प्रथमतः चाललेली आहे.
नेट पहिल्यापासून वर जिओचं 4 टॉवर आहे.
जिथे आमचं पहिलं गाव होतं तिथे ही पालखी जवळजवळ बऱ्याच अंतरावर भेटीला चाललेली आहे.
हे चल.
मुलांमध्ये उत्साह दिसतोय आणि आत्ता मी पालखीला खांदा दिलेला आहे. पालखीला खांदा देण्याचं स्वर्गसुख हे फक्त कोकणात अनुभवायला मिळतं. हे आहे ब्राह्मण देवाचं स्थान. शिमगोत्सवाला जेव्हा सुरुवात होते आणि पहिल्या दिवशी जेव्हा देव पालखी नेसते त्यावेळेला पालखी या स्थानावरती येत असते आणि इथून भावकादेवी नंतर पावडादेवी असं दर्शन होतं. माझ्या पांगरी गावची ग्रामदेवता आई विठ्ठलदेवीची पालखी या ठिकाणी येतानाचा हा सुवर्ण क्षण दरवर्षी आम्ही अनुभवतो. तोच क्षण तुमच्यासाठी मी माझ्या चॅनलद्वारे घेऊन आलो आहे. भक्तवत्सल आणि नवसाला पावणारं जागृत असं देवस्थान आई विठ्ठलदेवी प्रतिष्ठान पांगरी खुर्द. आणि पालखी इथे स्थानपन्न होताना आपण बघतोय. सर्व गावकरी अत्यंत उत्साहाने हा सोहळा अनुभवताना दिसत आहेत. पूजा देवीची चालू आहे आणि वर्षातून एकदा ह्या देवी देवतांच्या भेटीला आई विठ्ठला देवी येऊन नंतर शिमगोत्सवाला सुरुवात होत असते.
पूर्ण व्हिडिओ
आई विठ्ठलदेवी आणि गांगोरवळनाथ आणि सर्वच देवी देवता
हा फोटो नाही काढला यंदा. फोटो नाही काढला. कधी?
या पालखीत विराजमान आहेत. हे अत्यंत सत्वाचं असणारं स्थान. या ठिकाणी वर्षाच्या 12 महिने न बोरवेल खोदता किंवा न काही करता पाणी आहे. पूर्वीपासूनचं आहे.
देवीची प्रार्थना म्हणजेच कोकणी भाषेमध्ये वानकरणी म्हणताना आपले सगळे गावकरी आपल्याला उत्साहामध्ये देवीच्या भेटीसाठी आलेले, ब्राह्मणदेवाच्या भेटीसाठी आलेले आपल्याला दिसत आहेत. सर्व मंगल्ये मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते अशा पद्धतीची जो श्लोक असतो तशाच पद्धतीचं हे देवाचं असं सुंदर असं गुणगान असतं. आमचं हे रत्नागिरी जिल्ह्यातलं शेवटचं आणि छोटंसं सह्याद्रीच्या पायथ्याशी वसलेलं सुंदर असं गाव पांगरी खुर्द आणि पांगरी खुर्द गावामध्ये चाललेला हा आई विठ्ठलदेवीचा शिमगोत्सवाचा सोहळा आपण या व्हिडिओद्वारे अनुभवताय. आपण आई विठ्ठलदेवीचं दर्शन घेऊन आमचा गाव पाहण्यासाठी आणि विठ्ठलदेवीचं दर्शन घेण्यासाठी नक्की या अशी सर्वांकडेच मी विनंती करतो. गाव म्हणजे शांतता, गाव म्हणजे माणुसकी आणि गाव म्हणजे सर्वस्व असं मानणारे हे गावकरी नोकरी धंदा बाजूला ठेवून शिमगोत्सवासाठी हजर आहेत, हे आपल्याला या चित्रामध्ये दिसतंय.
सगळं देव इथं आलेलं आहे.
कोकणामध्ये गाऱ्हाणं घालण्याची पद्धत असते आणि गाऱ्हाणं घालून देवांना जागृत केलं जातं,
काय सांगितलं तरी आलेला आहे. नारळाचा फळ दिला, सोन्याचा फळ हातात घे. आजपासून
तेच आपण आता समोर बघतोय.
गाव घ्यायला सुरुवात करणार आहे.
या व्हिडिओमध्ये आपल्याला ते दिसतंय की कशा पद्धतीने साकडं घातलं जातं.
सगळे देव आता भेटत जाणार आहेत.
आई विठ्ठलादेवीचे बंधू येरडव गावचं ग्रामदैवत श्री गांगेश्वर आणि इतर शेजारील गावांमधील असणारी सगळ्या देवी
आम्ही करतो ते तुला पाहून करून घे. आणि इथपासून
आणि त्या देवींचं दर्शन घेण्याचं सुद्धा भाग्य आम्हाला लाभतं. सगळ्या शेजारील गावांमधला सहवास या शिमगोत्सवाच्या निमित्ताने आम्हाला मिळतो, हे आमचं परमभाग्य आहे.
कार्यक्रम पार पडून द्या.
पालखी आता या स्थानावरून भावकादेवीच्या भेटीसाठी निघालेली दिसते आपल्याला. आमंत्रण देऊन ब्राह्मणदेवाला ज्या ठिकाणी जाणं शक्य नसतं देवी देवतांच्या भेटीसाठी त्या ठिकाणी अशा पद्धतीने कोकणामध्ये देवी देवतांना शिमगोत्सवासाठी विठ्ठलदेवी आमंत्रित करताना आपल्याला दिसतंय. ही कोकणामधली एक सुंदर पद्धत आहे.
आले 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 आले.
आणि आता पालखी चाललेली आहे, आई विठ्ठलदेवी चालली आहे भावकादेवीच्या भेटीसाठी.
वा.
आता तुम्ही जे पुढे चित्र बघताय तिथे आमचा पहिला गाव होता, आता तिथे धरण झालंय.
वेदांत यूट्यूब चॅनल काढ ना मग. YouTube channel.
आई पोचले भावकादेवीच्या भेटीला आणि पूजा होताना आपण बघतोय. ज्या ज्या ठिकाणी पालखी भेटीला जाते, ज्यांच्या ज्यांच्या घरी जाते, त्या त्या सर्व ठिकाणी आईची पूजा करणं ही एक महत्त्वाची पद्धत आहे. सर्व गावकरी पालखीबरोबर आलेले आपण बघताय. सुंदर असं निसर्गरम्य वातावरणामध्ये असलेलं हे सुंदर असं छोटंसं गाव पांगरी खुर्द. आणि हे <clears throat> दृश्य बघताय आपण, पावडादेवीच्या भेटीला आई विठ्ठलादेवी पोचलेली. आता यानंतर आई जाणार मांडावरती. मांडावरती जाऊन आई आजच्या दिवस पालखी नृत्य होणार आणि त्यानंतर उद्यापासून म्हणजे आजचा दिवस झाल्यानंतर उद्यापासून पालखी मांडावरती शिमगोत्सवासाठी मांडावरून घरामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये जाण्यासाठी निघणार. सुंदर असं हे दृश्य उत्साही वातावरणामध्ये आई विठ्ठलादेवी शिमगोत्सवासाठी तयार आहे. इथली सुद्धा पूजा होऊन आई विठ्ठलादेवी निघाली मांडावरती आणि स्वप्नील लाड आंबा खाताना दिसतात आपल्याला.
आता काय देववरच निघाला. आंबा खातोय बघ. ए युट्यूबला तू पण आलास.
अतिशय चांगल्या पद्धतीने ही भेट झाली. दरवर्षीप्रमाणे देवी देवतांना आमंत्रित करून आई विठ्ठलादेवी शिमगोत्सवासाठी तयार झालेली आहे.
हा
सुंदर असं प्रेममय आणि आनंदीमय दृश्य.
सगळीकडं महाराष्ट्र राज्य.
छोटंसं असं गाव, चार वाड्यांचंच आणि कमी लोकसंख्या असलेलं हे सुंदर गाव पांगरी खुर्द. आणि ज्या ठिकाणी आमच्या ठिकाणी कमी लोकसंख्या आहे पण शिमगोत्सव हा खूप आनंदामध्ये साजरा केला जातो. काट्याकुट्याच्या वाटेतून श्रद्धेपोटी हे सर्व भक्तजन आईची सेवा म्हणून पालखीच्या मागून आमंत्रणासाठी आले होते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपल्या कोकणाची परंपरा सर्व जगभरातल्या लोकांना लक्षात येईल. भेटूयात मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये.
हम्म.
तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा.